T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
जागतिक महिला दिनानिमित्त शुक्रवारी दिनांक आठ मार्च रोजी पुण्यातील महिलांना पीएमपीनं मोफत प्रवास करता येणार आहे. यासाठी पीएमपीकडून खास महिलांसाठी सतरा मार्गावर विशेष बस सोडण्यात येणार आहेत. कोणत्या मार्गावर महिलांना मोफत प्रवास मिळणार आहे? तीनशे एक स्वारगेट ते हडपसर, एकशे सतरा स्वारगेट ते धायरेश्वर मंदिर, एकशे एकोणसत्तर शनिवारवाडा ते केशवनगर मुंढवा, चौऱ्याण्णव कोथरूड डेपो ते पुणे स्टेशन, ब्याऐंशी एन डी ए गेट क्रमांक दहा ते मनपा, चोवीस कात्रज ते महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड, एकशे तीन कात्रज ते कोथरूड डेपो, चौसष्ट हडपसर ते वारजे माळवाडी, एकशे अकरा भेकराईनगर ते मनपा, एकशे सदुसष्ट हडपसर ते वाघोली, तेरा अप्पर डेपो ते शिवाजीनगर, अकरा मार्केट यार्ड ते पिंपळे गुरव, एकशे सत्तर पुणे स्टेशन ते कोंढवा खुर्द, तीनशे बावीस आकुर्डी रेल्वे स्टेशन ते मनपा, तीनशे बहात्तर निगडी ते मेगा पॉलिस हिंजवडी, तीनशे सदुसष्ट भोसरी ते निगडी, तीनशे पंचावन्न चिखली ते डांगे चौक.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.